कृतिशील विचारांचे गतिशील नेतृत्व माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shrinath petroleum Alsand, fashion collection Vita, Jai Bhavani earth movers Vita, Maruti hardware Vita, Akshata xerox Vita, आम्ही Vitekar cultural group Vita, Siddhanath construction Vita, Tapasya constructions Vita, Kadam Patil jewellers Vita, Rajalakshmi jewellers Vita. आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटविणारे कर्तृत्व संपन्न दिलदार व्यक्तिमत्व, युवा आयडॉल, संयमी युवा नेतृत्व ॲडव्होकेट धर्मेश भैया पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवराजे ग्रुप घुमटमाळ, जय हनुमान वडार समाज संघटना घुमटमाळ, माननीय ॲडव्होकेट धर्मेश भैया युवा मंच विटा, माननीय जयदीप दादा कदम मित्रपरिवार विटा. खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news. Pune पदवीधर मतदारसंघ व शिक्षक मतदानाचा टक्का वाढावा यासाठी विटा नगर परिषदेच्या वतीने सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. विटा नगर परिषदेचे अधिकारी व पदाधिकारी यांच्या संयुक्त विद्यमाने मतदान जनजागृती सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. मुख्याधिकारी अतुल पाटील यांच्या हस्ते नगर परिषद येथून सायकल रॅलीला प्रारंभ झाला. ही रॅली मायणी रोड, चौंडेश्वरी चौक, सावकारनगर, खानापूर रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगर परिषद कार्यालय येथे रॅलीची सांगता करण्यात आली. मतदान आहे आपला अधिकार, नवे वारे नवी दिशा, मतदान आहे उद्याची आशा, मतदान एक राष्ट्रीय कर्तव्य आहे, वोट करने जाना अपना फर्ज निभाना या घोषणा देण्यात आल्या. तसेच मतदान जनजागृतीचे बोर्ड सायकलला लावण्यात आले होते. या रॅलीत विशेष उपस्थिती म्हणून तहसीलदार ऋषिकेश शेळके यांनी आवर्जून सहभाग घेऊन मतदान या मूलभूत हक्क व जबाबदारीचे महत्त्व नागरिकांना पटवून दिले. या रॅलीत तहसीलदार ऋषिकेश शेळके व विटानगर परिषदेचे मुख्याधिकारी अतुल पाटील, कार्यालयीन अधीक्षक बाजीराव जाधव, आरोग्य निरीक्षक आनंदा सावंत तसेच सर्व अधिकारी व पदाधिकारी व कर्मचारी आदींसह सायकलिस्ट मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
सर्वांनी मतदानाचा हक्क. पुणे पदवीधर व शिक्षक मतदानासाठी सर्वांनी मतदानाचा हक्क.
झाडे लावा, झाडे लावा, स्वच्छ विटा, सुंदर विटा, स्वच्छ विटा, सुंदर विटा. सर्वांनी मतदानाचा हक्क.
खानापूर तालुक्यातील एकमेव हक्काचा सर्वसमावेशक news channel Vita live news. आजच सबस्क्राईब करा Vita live news.